नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाइम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार चोवीस खूप खास असेल, कारण टीम इंडियाचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीचं हे शेवटचं I P L ठरू शकतं. एम एस धोनीने आधीच याबद्दल संकेत दिले आहेत. कदाचित तो शेवटच्या I P L मध्ये खेळताना दिसेल. चॅम्पियन बनवून कॅप्टनला निरोप देण्याचा सीएसकेचा प्रयत्न असेल. I P L दोन हजार चोवीसच्या ऑक्शनमध्ये चॅम्पियन टीम तयार करण्याची सीएसकेची रणनीती असेल. सीएसकेच्या पर्समध्ये मोठी रक्कम आहे, ही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. म्हणजे ज्या खेळाडूंना विकत घ्यायचं असेल त्यांच्यासाठी मोठी रक्कम मोजण्याची सीएसकेची तयारी आहे. चेन्नई सुपर किंगने पाच वेळा I P एलचं जेतेपद मिळवलंय. यावेळी ट्रॉफी जिंकून धोनीला निरोप देण्याचा प्रयत्न असेल. चेन्नईने दोन हजार दहा, दोन हजार अकरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस आणि दोन हजार तेवीस मध्ये I P L trophy जिंकली. इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर प्रिया सिंग मारहाण प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणी बड्या अधिकाऱ्याचा मुलगा अश्वजित गायकवाड यांच्यासह दोघांना अटक करण्यात आली आहे. कासार वडवली पोलिसांनी ही कारवाई केली आहे. उपायुक्त अमरसिंग जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक एस I T स्थापन करण्यात आली होती आणि याच टीमने चोवीस तासाच्या आत अश्वजितसह आणखी दोघांना अटक केली. रविवारी रात्री ही कारवाई करण्यात आली. आज त्या तिघांना ठाणे न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय लागू केला आहे. कांदा निर्यात बंदीचा निर्णय जाहीर झाल्यावर कांद्याच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. नाशिक, पुणे, सोलापूर बाजार समित्यांमध्ये पंधरा दिवसांपूर्वी कांद्याचे दर चार हजारांवर पोहोचले होते. आता ते निम्म्यावर आले आहेत. यामुळे शेतकरी संतप्त झाले असून अनेक ठिकाणी केंद्र शासनाच्या निर्णयाविरोधात आंदोलन करीत आहेत. आता कांद्यांची घसरण रोखण्यासाठी केंद्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकार राज्यातील आणखी दोन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणार आहे.